तर हाय एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? तर मी फार मजेत आहे. तुम्ही कसे आहात? मजेतच असाल. छानपैकी असं बाहेरचं दृश्य तुम्हाला दाखवते. त्यामागचं कारण असं की मीही बघते, तर म्हटलं चलो तुम्हालाही दाखवत असते. तर छान असं केळीच्या ह्याला बघा ना कसं असं हे आलं आहे, कोंब आलं आहे आणि मस्त इकडे आहेत ना जाम मस्त कलरफुल होत चाललेले आहेत आणि छान वाटत आहेत. असं वाटतंय तोडावं, पण माझा हात काही जात नाही आणि खाली काय मी जाऊ शकत नाही आणि खालूनही माझा हात जाणार नाही आहे. सो असं छानपैकी बघत बघत निरीक्षण करत बसते की कुठे काय दिसते. आणि हे सगळे पराक्रम माझे मुलं स्कूलला गेल्यानंतरचे चालू असतात. चलो तर आता मस्तपैकी किचनमध्ये जाते, फ्रेश वगैरे झालेली आहे आणि मस्तपैकी किचनमध्ये जो राडा पडलेला आहे, म्हणजे लाईक मुलं गेल्यानंतरचे किचनमध्ये अस्ताव्यस्त सगळं काही पडलेलं असतं, गडबडीत जे काही केलेलं असतं तो चला क्लीन करूया म्हटलं. तर चला आता पटापट सगळी क्लिनिंग करावी आणि त्यानंतरचं मुलं गेल्यानंतरचं तुम्हाला माहितीच आहे सगळं काही रुटीन माझं असतं बसलेलं, जसं तुमचं पण असेल मला असं वाटतं. आणि एकदा मुलांना टिफिन वगैरे घेऊन वगैरे स्कूलमध्ये पाठवून दिल्यानंतर एका कामातून मुक्तता भेटली असं असं काहीसं होतं आणि एका कामातून फ्री झाले की चला बाबा झालं, फायनली स्कूलला गेले, आता मी माझ्या निवांत आवरू शकते असं काहीसं. तर चलो इकडे मग मी आता चाललं होतं माझं की जे भांडी होती ह्याची जाळीमध्ये ठेवलेली ती काहीशी जरा पुसून वगैरे ठेवत होते, कारण भरपूर सारी भांडी पडली रात्रीची होती, ती क्लिनिंग केलेली होती. चला ती पुसून ठेवते, पुसून नाही ठेवली तर म्हणजे ओली ओली ठेवायला आवडतच नाही, सो पुसूनच ठेवते. मोस्टली उन्हाळ्यामध्ये तर ते आपोआप सुकली जातात आणि आता पावसामध्ये वगैरे ते पुसावीच लागतात. सो चला ते पटापट पुसून घेतली आणि ती ठेवून घेतली. तर तुम्हाला माहिती आहे का, माझ्याकडून आहे ना अशी कामं लग्नाआधी मी कधीच करत नव्हते आणि इन केस म्हटलं तसं तर मी लग्नाआधी कधी कामं केलेत पण एवढी अशी नाही. पण मी हॉस्टेलला होती राहायला आणि हॉस्टेलला होते, त्यामुळे एवढं काही कामाचं स्वयंपाकाचं काही माहीत नव्हतं, आयडिया नव्हती, काहीच नव्हतं. आणि मी 5-6 वर्ष मी हॉस्टेलमध्ये काढल्यानंतर तिथून पुढे कॉलेजचे 2 वर्ष आणि तिथून पुढे मी 3 वर्ष स्वतःची स्वतः लाईफ केली. त्याबद्दलचा प्रवास मी तुम्हाला सगळं सांगणारच आहे. आता आणि मस्तपैकी इकडे मी असं छानसं किचन क्लीन करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मस्त एक कप चायसोबत मस्त खिडकीमध्ये गेले आणि चाय घेतला आणि तो एक क्षण असतो निवांत की बाबा एक कप चाय. मी नाश्ता कधी करते कधी नाही करत ते माझ्यावर डिपेंड असतं, कारण की कधी कधी नाश्ता करायला आवडतं, कधी कधी मोस्टली तर नाहीच करत, कारण की नाही जात मला सकाळी सकाळी. चहा घेते फक्त, बाकी काही नाही. किंवा मोस्टली 1-2 बिस्किट वगैरे असतात. छानपैकी चाय घेते निवांत असं विचार करत करत छानपैकी. आणि चाय घेतल्यानंतर मस्तपैकी परत आपली केर वगैरे काढून घेते आणि केर काढल्यानंतर मग जे रेग्युलर माझी देवपूजा असते ती मस्तपैकी दिवाबत्ती रोजचीच देव असे मस्त दुधात किंवा दह्यामध्ये धुतले जात नाहीत, तर रोज माझी देवपूजा किंवा पाण्यामध्ये, तर रोज आपली 2 दिवसांनी मी दिवाबत्ती करत असते. आणि असं काही सणवार असेल तर मस्त दिवा दही आणि दुधामध्ये आंघोळ किंवा पाण्याने आंघोळ असते देवांची, असं रोज नाही, 2 दिवसाआड मी देवपूजा छान अशी करत असते, रोज नाही. आणि त्यानंतर मग देवपूजा वगैरे केर वगैरे झाल्यानंतर ते माझं असतं ते बेडशीट, बेडवरती जे काही बेडरूममध्ये घाण, म्हणजे घाण म्हणण्यापेक्षा जे काय अस्ताव्यस्त पडलेलं सामान असतं ते सगळं क्लिनिंग करून ठेवणे. आणि मस्तपैकी ब्लँकेट सगळे पडलेले असतात, सगळे गेल्यानंतर ही ड्युटी माझी चालूच असते की इकडचं तिकडे तिकडचं इकडे ठेवणं, कारण की जेवढं काही मला क्लीन करता येईल दिसेल जिथे म्हणजे लाईक आता इकडे गेली आहे तर मला तिथे पसारा दिसतो तर तोच क्लीन करत बसणार. तो जोपर्यंत सरळ होत नाही तोपर्यंत दुसऱ्या कामाला मी बघत नाही. असं तिकडे मग बेड क्लिनिंग करत बसले आणि करता करता हे जे बॉक्स दिसले ना, तर बॉक्स माझे असे आहेत की ACचा रिमोट म्हणा, चार्जिंगचे वायर्स वगैरे किंवा औषधं मुलांची वगैरे, त्यासाठी बॉक्स मग तिथे ठेवलं आहे की इमर्जन्सी सापड. बघताच क्षणी मला तिथे थोडी धूळ दिसली. धूळ दिसली म्हणल्यानंतर मग काय तिकडेच चिकटली गेले. म्हणजे लाईक की यार ही तर थोडी दिसते, तिथे थोडी दिसते, असं करत करत म्हटलं नाही आता पूर्ण खिडकीच क्लीन करून घेऊयात. आणि असे मला आज स्वयंपाकाला सुट्टी होती. सुट्टी म्हणण्यामागचं कारण कसं, आदल्या दिवशी रात्री बिर्याणी केली होती आणि बिर्याणी केल्यानंतर दुपारी ती राहिली होती, त्यामुळे भरपूर सारी होती. त्यामुळे आज स्वयंपाकाला म्हटलं दुपारच्या जेवणामध्ये बिर्याणीच खाता येईल. त्यामुळे स्वयंपाकाला सुट्टी म्हटलं मी जास्तीचं काम मी एक्स्ट्राचं काढलं त्यामध्ये मी. आणि एक्स्ट्राचं काम काढल्यानंतर मस्त मग हळूहळू इकडची धूळ तिकडची धूळ करता करता मी पूर्ण विंडो, त्याच्या काचा आणि सगळे ग्लास वगैरे म्हणजे सगळं क्लिनिंग करून घेतलं. अगदी म्हणजे एकदम टकाटक करून घेतलं. कारण की काय होते, सध्या पाऊस खूप सारा चालू आहे आणि तिकडे लक्ष बाहेरच्या साईडला दिलं जात नाही. त्यामागचं कारण असं की मी कपडेच सुकत टाकत नसते जास्त तिकडे, कारण की पाऊस येत असतो आणि तो लक्ष न दिल्यामुळे ना थोडी थोडी लाईटली छोटी छोटी धूळ धूळ धुळीने बुरशी चढत चालली होती. तर म्हटलं आता जेव्हा कधी पाऊस उघडेल तेव्हा उघडेल, तेव्हा तर क्लिनिंग करायलाच लागते. पण आत्ता आहे थोडासा उघडलेला, तर म्हटलं बकेट घेतली आणि जे घेतलं पुसायला वगैरे ते काय विचारूच नका. बराच वेळ तिथे गेल्यानंतर आणि जे तुम्हाला बराच वेळ म्हणजे क्लिनिंग करत बसले, सगळ्या विंडोज असे ग्लास त्याचे सगळे काचेचे सगळे घासून पुसून प्लस ते बाहेरचं ग्रिल सगळं क्लीन करत बसले. आतमध्ये जे ब्रशने होते विंडोमध्ये जे कवरला खराबी ती क्लीन करत बसले. आणि तुम्हाला विंडोमध्ये जे गर्लचं असं हार्ट शेपमध्ये ड्रॉइंग दिसत असेल ना, तर ग्लास पेंटिंगचं डिझाईन आहे, ते तुम्हाला मी दाखवेल. माझ्या घरामध्ये पण मी स्वतः केलेले आहे, मला करायला आवडतं ग्लास पेंटिंग आणि खूप छान पद्धतीने केलेला एक फ्रेम आहे माझ्याकडे, ते मी तुम्हाला दाखवते, इथे पुढे दाखवलेलीच आहे तुम्हाला, नक्की ते बघा. आणि छान असं ग्लास पेंटिंग तेव्हा कधी म्हणजे दक्ष माझ्या पोटात होता त्या पिरियडला मी ते ग्लास पेंटिंग काढलेले. अगदी आहे तसं हुबेहूब आहे, अजिबात काही त्याला म्हणजे कलर गेला नाही किंवा काही नाही, छान वाटत होतं. असं टाईमपास पोटात असल्यानंतर भरपूर काहीतरी मी केला होता. त्यानंतर छान अशी क्लिनिंग करून घेतली आणि भरपूर सारी क्लिनिंग केल्यानंतर तुम्ही बघू शकता की कसा व्ह्यू दिसतो आणि असं स्वच्छ आणि सुंदर बघायला खूप आवडतं आणि मला पण आवडतं, मुलांनाही आवडतं आणि ह्यांना तर काय विचारूच नका, जेवढं स्वच्छ असेल तेवढं चांगलं म्हणतात. आणि हे सगळं स्वच्छ बघून जेव्हा मुलं आली, मम्मा आज घर कसं क्लिनिंग, हे त्यांच्या तोंडात शब्द असतात, पण ते क्लिनिंगचं अनक्लिनिंग करण्यामागचं कारण पण तेच असतात, हे त्यांना कळत नाही. जेव्हा ते त्यांच्या खेळण्याच्या दांदात सगळा काही पसारा काढतात आणि ऑल, तेव्हा त्यांना ते कळून येत नाही की आपणच करतोय ते, पण त्या सगळं मला करत असं फक्त त्यांना एवढंच कळतं की मम्मा नुसती ओरडत असते, मम्मा नुसती ओरडत असते. पण ती मम्मा ओरडण्यामागचं कारण पण काहीतरी असतं. पण एवढं मात्र नक्की आहे का मुलांनी भिंतीवरती अजिबात पेनाने पेन्सिलने रेगाटे विगाटे काढलेले नाहीत, ते एक माझं चांगलं नशीब आहे.
काय माहिती, म्हणजे आत्ता कलर केला आहे म्हणून नाही, तर ह्या मागचा जो कलर होता त्यालाही त्यांनी बिलकुल हात लावला नव्हता. लेकर रेघाटे वगैरे असं घाण प्रकार म्हणजे केलेच नाही त्यांनी ते, आणि कधी दिसले पण नाही करताना. चला विंडो तर क्लीन झाली आहे, बाहेर आले. बाहेर आल्यानंतर चला इकडे भरपूर या कबर्डवरती म्हणजे TV corner होता हा माझा, आणि त्या TV कॉर्नरवरती बरीचशी धूळ बसली होती. मग काय स्वयंपाकाला सुट्टी, तर इथे हात मारून घेतला. तर म्हटलं इथे पण हात मारत बसावं, कारण की जेवढं मला दिसेल तेवढं मी तुम्हाला माहिती आहे खोलवरपर्यंत मी शिरते. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आज कोण नाही, म्हणजे घरी एकटीच होते तर काही ना काही चालूच असतं. तर इकडे पण पटापट साफ करून घेतलं, सगळं काही खाली काढलं होतं व्यवस्थित. धूळ खूप सारी बसली होती आणि बारीक सारीक धूळ आपल्याला दिसत नाही, जेव्हा त्या धुळेच्या बाजूला आपण जातो ना तेव्हा ती आपल्याला दिसून येते आणि ती दिसल्यावरती काय मग शांत बसता येत नाही, कारण आपल्याला क्लिनिंग ते स्वच्छ केल्याशिवाय शांत बसत नाही. आणि स्त्री एक अशी आहे की ती घरातली कितीही कामं केली तरी पुरुषाला ती समजत नाही की ती किती करते आणि काय करते. त्यांचं फक्त एकच वाक्य असतं, काय करते तू दिवसभर घरात, काय काम असतं तुला घरामध्ये. हे इतकं वाक्य ऐकल्यानंतर काय बोलणार, पण ज्या त्यामागची कहाणी असते ती फक्त त्या स्त्रीलाच माहिती असतं. जेव्हा कधी एखादे पाहुणे घरात असतात तेव्हा घर टापटीप करण्यामागे किंवा घर स्वच्छ ठेवण्यामागची तिची जी लगबग, तिची गडबड जी असते ना ती फक्त स्त्रीच जाणू शकते. पण जेव्हा ते पाहुणे येतात आणि म्हणतात की वाव किती सुंदर घर ठेवलं, इतकं सारं करते तरी किती छान ठेवते, पण जेव्हा ते काही करते आणि इतकं सारं ती बोलते तेव्हा तिच्या तोंडावर एक स्माईल येतं की कारण तिला त्या कामाचा थकवा जरी आलेला असला तरी त्या एका वाक्याने सगळा थकवा काही दूर होऊन जातो. असं काही स्त्रीचं जीवन असतं, पण ते कळेल त्यालाच कळेल. तर अशा प्रकारे मी सगळी क्लिनिंग करून घेतली. आणि हे खरं जे व्हाईट कलर हे बघा, ही जी ग्लास पेंटिंग आहे ना ती मी स्वतः बनवलेली आहे, ती मला लावायची आहेत, पण आहोंनी काय ड्रिल कुठे केलं नाही, त्यामुळे माझी भरपूर घराची कामं पेंडिंग आहेत, त्यामुळे मी तुम्हाला होम टूर पण दाखवलं गेलं नाही. जेव्हा कधी माझ्या मनातील स्वच्छ माझ्या घराचे कामं झालेलेच आहेत तेव्हा मी होम टूर नक्कीच तुमच्यापर्यंत आणेन. दुपारी काय नंदिनी मस्त फिश पाठवले ते फ्राय करून 2 भाकरी टाकल्या, म्हटलं चला फिशसोबत भाकरी खाऊयात म्हणून भाकरी खाऊन घेतली. इकडे मस्त पिल्लूला भरवलं वगैरे आणि झोपून गेलं पिल्लू. सो तो झोपून गेला तरी माझी कामे करत राहिले. वाजले होते 3 आणि 3च्या सुमार वाजले होते. त्यानंतर मी दक्षूला आला, दक्षूला सोडून वगैरे आले ट्युशनला आणि चहा ठेवला गेला. ट्युशनवरून घेऊन आले त्याला, सॉरी. आणि ट्युशनवरून घेऊन आल्यानंतर त्यांच्या माऊने त्यांना दिले होते असे मस्तपैकी स्टडी टेबल घेऊन, आणि तिचा फोन आला की मी त्यांना स्टडी टेबल घेतले, तू जेव्हा येशील तेव्हा घे. तितक्या ते पुण्याला गेले होते हे समजलंच होतं. मग त्यांना तिला म्हटलं की हे आलेलेच आहे, तू त्यांच्याजवळ पाठवून दे. तर ती म्हटली ठीक आहे. तर हिने त्यांनी मिस्टरांजवळ स्टडी टेबल पाठवून दिले आणि ते स्टडी टेबल बघून इतके सारे दोघं खुश झाले की काय विचारूच नका. Thank you Mau, thank you माऊ त्यांचं चालूच होतं, पण माऊ काय तिथे हजर नव्हती, त्यामुळं काय माऊला एक मेसेज आम्ही व्हिडिओ थ्रू दिलेलाच आहे, तुम्ही ऐका.
बॉटल पाण्याची, पेन्सिल.
काय काय
बॉटल ले, बॉटल, फोन आणि पेन्सिल, पेन्सिल आणि
हे पकडायला.
खुश आहात का?
हा.
कोणी दिलंय?
इथं पाणी आणि इथं
ह्याच्यामधला फेवरेट कॅरेक्टर कोणता आहे मम्मा?
तिने बरोबर तुझं फेवरेट तुला दिलंय. असलं काय आहे? free Fire.
Free Fire.
आणि तुला बरोबर पोकेमॉन दिले ना?
पोकेमॉन नाही.
मग
दोषी काय?
Roll Paw Patrol.
Paw Patrol. अच्छा, पॉ पेट्रोल दिलाय तुला.
मम्मा, इथं बघ, माझ्या ह्याच्यामधला फेवरेट कॅरेक्टर कोणता आहे?
I don't know.
Mamma तो
हा.
चिनू मामा, thank you so much ह्याच्यासाठी.
thank you.
असं हात तिला एक हात, दोघांनी हात द्या तिला दोन.
असं.
दोघांचे सेपरेट सेपरेट द्या. तर चिनू, हे तुझ्यासाठी. Thank you so much for this beautiful gift for my kids. आणि ते खूप हॅप्पी झालेले आहेत. त्यांच्याकडे ऑलरेडी एकाकडे होतं, पण ते ठेवून दिले मम्माने कुठेतरी, आहे ना?
ते ते आपलं जुनं आपलं घर बनवत होतं तेव्हा ते विकून दिलं ना.
छानसा चहा ठेवला होता. चहा उकळलाच होता तोपर्यंत आम्ही चहा पिऊ घेतला, चहा आणि बिस्किट. आणि त्यानंतर हर्षूचं गाणं ऐका. त्यांचा आवाज येतो लय.
चिटणी उन्नी उन्नष्टी बसना सही चिटनावरी चिटनावरी तो लोने नाही नावला आजे मेरे पास कितने मोदी हाथों नमाज हाथों नमाज मेरा घर है पास.
अरे वा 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 झुकडी. त्यानंतर बसलो बसलो बराच वेळ हे विचारत होते काय जेवायला करायचं, मी विचारत होते त्यांना काय बनवायचं तुम्ही सांगा, ते म्हणत होते काय करायचं. ह्याच्यामध्येच ठरलं गेलं. हे म्हटले चल बाहेरच जाऊयात. फायनली 9, 9:15च्या सुमारास आम्ही गेलो बाहेर आणि ते पण जेवणासाठी. तर ह्यांना म्हटलं काहीतरी घरीच मागवा यार, मला कंटाळा आला आहे. आणि नाही म्हणे चल म्हणून घरी आणल्यानंतर परत सगळं करावंच लागतं. तर मग आम्ही गेलो बाहेर. बाहेर कुठं जायचं म्हटलं तर काही कळत नाही ह्यांना, कारण इमर्जन्सी निघाल्यावर काही प्लॅन नसतं, काही नसतं. इमर्जन्सी अचानक ठरलेला प्लॅन असेल तर काही सांगता येत नाही. सो असंच कुठेतरी जाऊयात म्हणून आम्ही निघालो आणि जाऊन पोचलो. ते कुठे ते तुम्ही बघा.
गेलं का महाराणी?
पाटील काके कोण? पाटील काके, पाटील काका.
तर गाईज, आमचं काय होय नाही होय नाही होय नाही करता करता आमचं ठरलंय बाहेरच जाऊया,
खायला.
कारण उद्या आहे गुरुवार, आणलेलं सगळं तसंच राहणार, त्यापेक्षा बाहेर जाऊन यावं म्हटलं.
मग माझे गणपती बाप्पा माझ्या दादा ना गणपतीचा, मग आपण सगळं चिकन खाणार.
एवढं ट्रॅफिक कसं काय? हा, आता आम्ही नेक्स्ट चिकन हर्षचा बर्थडे गणपती झाल्यानंतर आहे तेव्हाच खाऊ असं हर्षने आता सांगितलंय. ज्यांना कोणाला कळणार नाही त्यांना. तुम्हाला कळलं का हर्ष काय म्हटलंय?
माझं हे काय माझ्या बद्दल आलं ना तेव्हा मग गणपती आला ना, मग आम्हाला डायरेक्ट चिकन खायचं बाबा.
नाही कळलं, परत सांग रे. भावा ऐकलं का?
मग सगळं खाणार चिकन बघ.
तोपर्यंत आम्हाला सुट्टी नॉनव्हेजला हर्षचा बर्थडे येईपर्यंत.
ये
सो आता चाललो, कुठे चाललो बघू.
हॉटेलला.
नाच ना अक्षा. ए, इथं नाही येते शकुले, आत्ता नसते इथं.
अरे तो कोण नाही मम्मा?
शकुले आत्ता तिकडे असते.
अरे तो कोण नाही मम्मा? पिल्लू, पिल्लू मी आहे.
हाय.
हाय हाय.
काय कॅमेऱ्याची पप्पी घेतोस का? का सबस्क्रायबरची आपल्या?
सबस्क्रायबर.
सबस्क्रायबर तुम्हा लोकांना माझ्या हर्षूने दिलेली आहे पप्पी झप्पी सगळ्यांसाठी. अजून एक तरी लांबून सगळ्यांना कळू दे तू कशी देतो पप्पी.
ट्रॅम्पोलिन पार्क.
आणि सबस्क्राईब करा सांग.
सबस्क्राईब, शेअर, सबस्क्राईब, लाईक करा.
लाईक करा सबस्क्राईबला. फायनली आम्ही पोचलो हॉटेलवरती आणि कुठे न जाता आम्ही गेलो, लास्ट टाईम गेलो होतो त्याच हॉटेलला, कारण यांना तिथेच जायचं होतं. तर म्हटलं चला, मला तर काही एवढं जेवणाची इच्छा नव्हती, तर म्हटलं चला, मी तर काही जेवणार नाही, जे काय स्टार्टर मागवेल तेच मी खाईल, कारण की इच्छा तर नव्हतीच. त्यामुळं म्हटलं चला. आणि इकडे ह्यांना खेळायला वेळ भेटला की काय विचारायच नको. जेवण येईपर्यंत हे दोघं तिथे खेळत बसले, आम्ही दोघं वरती गेलो आणि मस्तपैकी जेवण आलं आणि त्यांना मी आवाज दिला तसे ते वरती आले दोघंजणं. आणि स्टार्टरमध्ये आम्ही <laughs> मागवलं होतं पहिल्यांदाच की हे काय बरं गावरान असंच काही, रान गावरान असंच काहीतरी म्हणतात त्याला, गावरान रान. तर तेही आम्हाला संपलं नाही, पण एक नसते असते का आहे की चला हे मागवूयात म्हणून तेच मागवलं. बाकी मी काही खाल्लं नाही, ह्याच्यातलंच थोडंफार खाल्लं आणि ह्यांनी जे काही जेवण मागवलं त्यांना. आणि हर्षूचं चालू होतं गडबड, खूप बोलणं, गप्पा शप्पा खूप साऱ्या काय काय बोलत होता. त्यानंतर अशा प्रकारे जेवण केलं छानसं पोट भरून. आणि फायनली आत्ता असं झालं होतं की यार बस, आकाड संपला बस, आता नॉनव्हेज नाही कधी खाल्लं तरी चालेल, इतकं असं बघून किळस पण वाटलं होतं. आणि चलो आता वाटलं, आता चाललो आहे आम्ही घरी. घरी जाता जाता खूप सारा पाऊस होता, का पावसाची काही करामत विचारायलाच नको, खूप सारा पाऊस पडतो होता आणि त्यात आमच्या गप्पा काही संपत नव्हत्या. 1 2 3.
Like, share, subscribe.
Like, share, subscribe and
Bye कर Harshu, नीट कर.
Bye
मॅडा, बाय कर रे.
कर. लांब लांब राम राम.
नमस्कार.
नाही, राम राम.
लांब लांब म्हणजे लांब लांब थांब आमच्यापासून.
नमस्कार.
तर हॅलो गाईज, तर आता मस्त घरी आलेलो आहे. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. आणि अजूनही चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं तुमचं प्रेम द्या. नेक्स्ट ब्लॉग मी काय करून घेऊ, काय घेऊ तुमच्यासाठी, तर काय तुम्ही सांगा. तर असंच खूप सारं प्रेम द्या आणि भरपूर साऱ्या मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. आणि मला सांगा ब्लॉग आवडतात का. लवकरात आपले 2K complete होणार आहे आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा अजून कोणी नवीन असतील तर. आणि